रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे यांच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी इच्छुक रक्तदात्यांना प्रमाणपत्रासह हेल्मेटचे वाटप करण्यात आलं आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान म्हणून अनेक रक्तदाते या कार्यक्रमाच्या माध्यमातून रक्तदान करण्यासाठी पुढे सरसावले होते. या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसादही नोंदवला आहे.
दोन हजार चोवीस निमित्त आज प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सदर शिबिरात जे स्वयंस्फूर्तीने रक्तदान करणार आहेत, अशा रक्तदात्यास कार्यालयातर्फे मोफत हेल्मेट दिले जाणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण सहभाग नोंदवावा व रक्तदान करावे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अपघात समयी किंवा इतर समयी जेव्हा एखाद्या रुग्णास अत्यावश्यक वेळेस रक्ताची गरज पडते, त्यावेळेस हे आपले रक्तदान केलेले रक्त त्याला उपयोगास येते व कोणाचा तरी आयुष्य वाचू शकते. तरी मी सर्वांना परत एकदा नम्र आवाहन करेन की सर्व इच्छुक रक्तदात्यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे येऊन रक्तदान करावे.
सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत पंधरा दिवसापासून रस्ता सुरक्षा कार्यक्रम चालू असून आज आमच्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला की रोडावर अपघात खूप जोरात चालतात, खूप अपघात होतात आणि रक्ताचा खूप मोठा पुरवठा कमी पडलेला आहे धुळे सिव्हिलला. मागच्या महिन्यात पाचशे बाटल्या फक्त रक्तदान जमा झालं आणि नऊशे एक्केचाळीस बाटल्या ह्या रक्त सिव्हिल हॉस्पिटलला लोकांना द्याव्या लागल्यात. तर हा तुटवडा लक्षात ठेवून आणि लो- लोकांचा आज रो रो- रोडावर जे अपघात होतात, अपघातग्रस्तांना रक्त मिळत नाही, हे ल- लक्षात ठेवून साहेबांनी रक्तदान शिबिर आज इथे आयोजित केलेले आहे. धुळे जिल्हा मोटर ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष मी या नात्याने आ- आपल्याला सर्वांना आवाहन करतो की आपल्या जे आर टी ओ अधिकाऱ्यांनी जे शिबिर आयोजित केलेलं आहे याला प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त रक्तदान करून आपल्या धुळे जिल्ह्याचा रक्तसाठा आपण वाढवावा. त्या निमित्ताने आर टी ओ कार्यालयातर्फे एक हेल्मेट बक्षीस देण्यात येणार आहे. तरी सर्व दा- दात्यांनी रक्तदान करून आपण हे महान कार्य करावे असे मी सर्वांना आवाहन करीत आहे.
यावेळी प्रादेशिक परिवहन विभागाचे deputy R T O Rahul Kadam, inspector Anuj Bhambre, inspector Rahul Jadhav, Prashant Lokhande, Javed Shaikh, Prashant Pande, Ravindra Shinde, Dhule जिल्हा मोटर ड्रायव्हिंग स्कूल अध्यक्ष शरद गोसावी, सुनील चौधरी, संदीप राजपूत, राकेश मोरे, सतीश खलाने यांसह मनीष गोसावी, निखिल मोमया, रवी चौहान आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.